तुमच्यात दम नाही तर आमच्यात दम आहे, आम्ही मेट्रो सुरू करून दाखवतो.
पाच वर्षामध्ये पाच वेळा मेट्रोची उद्घाटन पंतप्रधानांनी केले, सोळाला केले, अठराला केले, बावीसला केले, तेवीसला केले, चोवीसला बी येणार होते.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते गुरुवारी पुणे मेट्रोच्या शिवाजीनगर ते स्वारगेट या टप्प्याचे लोकार्पण होणार होते. मात्र पावसाने खो घातल्याने ऐनवेळी हा कार्यक्रम रद्द करावा लागला. आधीच रखडलेलं हे उद्घाटन यामुळं पुन्हा एकदा लांबणीवर पडलंय. मोदी यांच्या पुणे दौऱ्यावरून विरोधकांनी आधीच टीकेचे बाण सोडले होते.
माननीय आदरणीय प्रधानमंत्री, मी खूप विनम्रपणे हे म्हणते की कदाचित आदरणीय प्रधानमंत्र्यांच्या ऑफिसला माहिती नसावी, कारण का देशाच्या प्रधानमंत्र्यांचं काम हे खूप मोठं असतं, खूप व्यापक असतं. त्याच्यामुळे कदाचित त्यांच्या ऑफिसला सांगण्यात आलं नसावं की ह्याच मेट्रोसाठी आपण सहाव्यांदा त्याच कार्यक्रमासाठी जातोय. दर दोन तीन किलोमीटर नंतर प्रधानमंत्र्यांना बोलवलं जातंय. कदाचित त्यांच्या ऑफिसला सांगितलं गेलं नसावं, कारण का माझा विश्वास आहे की माननीय आदरणीय प्रधानमंत्र्यांना खूप कामाचा व्याप असतो आणि या देशात खूप मोठी आव्हानं आहेत. त्याच्यामुळे एकाच मेट्रो लाईनचं सहाव्यांदा होतंय हे कदाचित त्यांना माहिती नसावं असं.
आता अशातच मोदींचा दौरा रद्द झाल्याने उद्घाटन लांबणीवर पडलंय आणि सत्ताधाऱ्यांना घेरण्याची आयती संधीच विरोधकांना चालून आलीय.
तुमच्यात दम नाही तर आमच्यात दम आहे, आम्ही मेट्रो सुरू करून दाखवतो. फक्त एक टेक्निशियन द्या, ड्रायव्हर द्या, आम्ही या ठिकाणी मेट्रो आम्ही सुरू करून दाखवतो. मेट्रो आमच्या हक्काची आहे, आमच्या पैशाची आहे, ती सुरू झाली पाहिजे, ही या ठिकाणी आमची मागणी आहे.
पुणे मेट्रोचा विस्तारित टप्पा आजच्या आज प्रवाशांसाठी खुला करा अशी मागणी करत महाविकास आघाडी रस्त्यावर उतरलीय.
मेट्रो आजच्या आज चालू झाली पाहिजे. काल मेट्रोचं उद्घाटन होतं. एक तर पंतप्रधानांनी कुठल्या मेट्रो कुठल्या उद्घाटन आलं पाहिजे ठरलं पाहिजे. महाराष्ट्राच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून कालचं उद्घाटन होतं एका टप्प्यातलं. पाच वर्षामध्ये पाच वेळा मेट्रोची उद्घाटन पंतप्रधानांनी केले, सोळाला केले, अठराला केले, बावीसला केले, तेवीसला केले, चोवीसला बी येणार होते. म्हणजे याचा अर्थ की तुम्ही राजकीय लोभापायी आणि आम्ही काहीतरी देशासाठी करतो, केविलवाणी प्रयत्न आहे. तर आमचं हेच म्हणणं आहे की याच्यामध्ये आजच्या मेट्रो चालू झाली पाहिजे. याच्यामध्ये आपण सगळं सगळ्यांना माहिती आहे, पण ह्याच्यामध्ये जनतेच्या पैशाचा चुराडा होतोय आणि मेट्रोचं उद्घाटन करायला टप्प्याटप्प्यात येणं योग्य नाही आहे. ह्याच्यामध्ये एक आचारसंहिता झाली पाहिजे. आता या देशामध्ये हा प्रश्न पडला की पंतप्रधानांनी कुठलं उद्घाटन करायला पाहिजे, तर अशी परिस्थिती आहे. तर ह्याच्यामध्ये मेट्रो आजच चालू झाली पाहिजे.
विरोधकांच्या या आंदोलनावर जोरदार टीका करत केंद्रीय मंत्री आणि पुण्याचे खासदार मुरलीधर मोहोळ यांनी या टप्प्याचे उद्घाटन पंतप्रधान मोदी यांच्या हस्ते येत्या एकोणतीस सप्टेंबरला ऑनलाईन होणार असल्याची माहिती दिली आहे.
दिनांक एकोणतीस सप्टेंबरला सकाळच्या वेळेमध्ये साधारणतः बाराच्या आसपास देशाचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्रजी मोदी यांच्या शुभ हस्ते व्हर्च्युअली ऑनलाईन पद्धतीनं पुण्याच्या शिवाजीनगर न्यायालय ते स्वारगेट या भुयारी मेट्रो मार्गाचं उद्घाटन आणि स्वारगेट ते कात्रज या प्रस्तावित भुयारी मेट्रो मार्गाचं भूमिपूजन हे संपन्न होणार आहे. त्यासोबतच सोलापूरचं विमानतळ याचं सुद्धा ऑनलाईन पद्धतीने उद्घाटन पुण्यातून होईल. या कार्यक्रमाला पुण्यामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब हे तिघेही ऑनलाईन पद्धतीने ते स्वतः फिजिकली पुण्यामध्ये या कार्यक्रमासाठी उपस्थित असणार आहेत.
ही मार्गिका पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन झाल्यानंतर प्रवाशांसाठी तात्काळ खुली करण्यात येईल अशी माहिती पुणे मेट्रोतर्फे देण्यात आली आहे.
की एकोणतीस तारखेला मेट्रो सुरू होणार आहे. डिस्ट्रिक्ट कोर्ट ते स्वारगेट आणि स्वारगेट ते डिस्ट्रिक्ट कोर्ट या दोन्ही मार्गावर जे आहे मेट्रो सुरू होणार आहे आणि प्रवासी लगेचच उद्घाटन झाल्यानंतर लगेचच प्रवास करू शकणार आहेत. त्याचबरोबर स्वारगेट ते कात्रज हा जो मार्ग आहे त्याचं भूमिपूजन देखील होणार आहे. ते माननीय पंतप्रधान जे व्हिडिओ लिंकद्वारे करणार आहे. त्याच्यामुळे एकोणतीस तारखेला शंभर टक्के पुणेकर डिस्ट्रिक्ट कोर्ट ते स्वारगेट असा प्रवास करू शकतील.
एकीकडे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याच हस्ते मेट्रोचं लोकार्पण व्हावं असा सत्ताधारी गटातील नेत्यांचा आग्रह, तर दुसरीकडे प्रवाशांचे हाल होत असल्याच्या तक्रारी आडून सत्ताधाऱ्यांना टार्गेट करत विरोधकांचं आंदोलन. यामुळे पुण्यातील राजकीय वातावरण चांगलंच तापल्याचं पाहायला मिळालं. मेट्रोमधील प्रवाशांची वाढती संख्या ही या प्रकल्पाच्या उपयोगितेची पोचपावती देणारी असताना सहाव्यांदा उद्घाटनाची गरजच काय, असा सवाल जलमय रस्ते आणि वाहतूक कोंडीमुळे हैराण झालेले पुणेकर विचारताना दिसतायत.